हॅलो फ्रेंड्स, एकदम Perfect Barfi बनवण्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, एकदम छान अशी बर्फी बनलेली आहे. Perfect Barfi कशी बनवायची आणि त्याचं योग्य माप आपण बघूयात या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला बनवूया बर्फी. त्यासाठी मी घेतलेला आहे एक माप घेतलेला आहे. एक माप तुम्ही घेऊन घ्या, कुठलंही, तो कप असो, छोटा ग्लास असो किंवा एक वाटी असो, त्या मापानुसार तुम्ही एक मेजरमेंट ठरवून घ्यायचं आहे. मी हा छोटा कप घेतलेला आहे. आता मी हा 1 कप तूप घेतलेला आहे. यामध्ये मी 2 कप मैदा टाकलेला आहे. 2 कप मैद्याला 1 कप मी तूप टाकलेलं आहे. आता याला छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, छान भाजायचं आहे. एकदम लालसर होऊ द्यायचं नाही, कारण की बर्फी मग आपली लालसर होते, कलर चेंज होऊन जाते. त्यामुळे हे छान आणि याचा सुगंध येतो. जेव्हा हा भाजते, जेव्हा हा थोडा भाजला जाते तेव्हा याचा सुगंध येतो. 2 कप मी साखर घेतलेली आहे. 2 कप मैदा घेतलेला आहे, 2 कप मी साखर घेतलेली आहे. त्यामध्ये 1 कप आपल्याला टाकायचा आहे पाणी. आता हे तुपाचा कप असल्यामुळे मी तुपाच्या कपातच पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं तेलकट वाटत आहे. आता छान आपल्याला ही चाचणी बनवून घ्यायची आहे. एकदम घट्ट अशी चाचणी बनवायची नाही. चाचणी घट्ट बनवली तर आपली बर्फी ही कडक होईल. हे बघा, असा तार पाहिजे, हलकासा असा तार पाहिजे. हां, ही आपली परफेक्ट झालेली आहे चाचणी. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, या मिश्रणामध्ये मैद्याच्या ही चाचणी टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा जर बनवत असाल तर एकदमच पूर्ण चाचणी टाकायची नाही आहे, हळूहळू टाका. हळूहळू टाकल्यानंतर घट्ट होते. घट्ट होत असताना त्यामध्ये उरलेली चाचणी तुम्ही ॲड करू शकता. हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडंसं मी यामध्ये गुलाबजल टाकलेलं आहे. तुम्हाला जे फ्लेवर आवडते तुम्ही विलायची टाकू शकता, घेवडा इसेन्स टाकू शकता. यामध्ये मी मिल्क पावडर टाकलेला आहे, अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी मी यामध्ये एक मिल्क पावडर टाकलेला आहे, म्हणजे अर्धा कप असं मी यामध्ये मिल्क पावडर टाकलेला आहे. हे छान फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपलं पातळ जरी दिसत असलं तरी हे थोड्या वेळाने घट्ट घट्ट होत जाते. याला सारखं परतवत राहायचं आहे. उरलेली चाचणी मी यामध्ये टाकलेली आहे. अशाच पद्धतीने करायचं आहे. हळूहळू चाचणी टाकायची आहे. एकदम जर टाकल्यावर तुम्हाला जर वाटत असेल की हे खूपच पातळ होते तर तुम्ही हळूहळू टाकायची आहे आणि छान फेटत राहायचं आहे. हे बघा, सुकं होत आहे, कोरडं होत आहे हे मिश्रण. हे बघा, असंच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे.
या मापाने जर तुम्ही बर्फी बनवली तर तुमची बर्फी परफेक्ट बनते. या जागी तुम्ही बेसनही वापरू शकता किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. खूप छान अप्रतिम अशी बर्फी तयार होते. आपलं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. ताटाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावायची गरज नाही आहे, तरी पण मी थोडंसं तुपाचा हात लावून घेतलेला आहे. हे छान मिश्रण मी पसरवून घेतलेलं आहे. यावर मी थोडे ड्रायफ्रूटचे काप टाकलेले आहेत. परफेक्ट आपली अशी बर्फी रेडी झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक करा. हे बघा, बर्फी आपली रेडी आहे. Thank you.